त्यानंतर आपण आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये वाचन भाग 1 मध्ये चित्रवाचन पाहिलं. त्यानंतरचा पुढचा टप्पा म्हणजे वाचन भाग 2, चित्रावरून शब्द वाचन आपल्याला करायचं आहे. तर मुलांना चित्र वाचायला सांगायचे क प. त्यानंतर त्यापुढे आपण ती अक्षरं लिहायची आहेत क प, अशा प्रकारे क प, घ र, घ र, ब द क, ब द क. चित्रावरून मुलं हे अक्षर, हे शब्द आहेत ते वाचणार आहेत. त्यानंतर पुढं क म ळ. या पद्धतीने हे चित्र कशाचं आहे? कमळ. मग क म ळ. त्यानंतर पुढे चित्र आहे चटई. मग आपण इथं लिहायचं आहे च ट ई, च ट ई. हे चित्र कशाचं आहे? ढ, ढ ग. त्यानंतर पुढं गवत. मग ग व त, ग व त. त्यानंतर हे चित्र आहे ओ ठ. मग आपण त्याचं नाव लिहूया ओ ठ. त्यानंतरचं पुढचं चित्र आहे यज्ञ, य ज्ञ, यज्ञ. त्यानंतरचं पुढचं चित्र आहे फ ण स, फ ण स. मुलांना ह्या न ची ओळख आपल्याला ण, नाकातला न उच्चार होतो असा करून द्यायचा आहे. फ ण स. त्यानंतर हे चित्र आहे बघा, या ठिकाणी रस्ता आहे, त्या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नलचा बोर्ड आहे आणि मोठमोठ्या इमारती आहेत. असं चित्र आपल्याला शहरामध्ये पाहायला मिळतं, म्हणून या चित्राचं नाव आपण देऊयात श ह र, श ह र. त्यानंतर हे चित्र आहे न ळ, न ळ. त्यानंतर न थ, न थ. नंतर हे जे आहेत ते दगड आहेत. मग मुलांना सांगायचं हे द ग ड, द ग ड. त्यानंतर पुढे हे घर आहे, घराच्या वरती जे छप्पर असतं त्याला आपण छत म्हणतो. मग हे चित्र आहे छ त. भाजीमध्ये टाकतो आपण लसूण, तर हे चित्र आहे लसूणचं, ल सु ण. त्यानंतर ही पाटी आहे आणि पाटीवरती आपण अक्षर लिहिलेली आहेत, म्हणून या चित्राला आपण म्हणूया अ क्ष र. पुढे चित्र आहे, बिल्डिंग आहे एक, त्यालाच मराठीमध्ये आपण म्हणतो इमारत. इ मा र त. त्यानंतर हा अंक आहे, याचं नाव सगळ्यांना माहित असतं, ए क, एक. त्यानंतर हे आहे उखळ. उ ख ळ, उ ख ळ. हे आहे ऊस. उ स. हे चित्र आहे ऐरण. ऐ र ण, ऐरण. त्यानंतर ही औषधाची बॉटल आहे, त्याला म्हणायचं औ ष ध. त्यानंतर पुढे बघा, हातात घालायची अंगठी या ठिकाणी आपण काढलेली आहे. मग आपण त्याला नाव द्यायचे अंग ग ठी, अंगठी. पुढचं चित्र आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. याला मराठीमध्ये सफरचंद म्हणतो आपण, पण सर्रास मुलं ॲपल म्हणतात. तर या चित्राचं नाव आहे ॲ प ल, ॲपल. पुढे आहे ते आहे ऑरेंज. ऑ रेंज. हे चित्र आहे झाड. यावरून आपल्याला झ ची ओळख करून द्यायची आहे. झा म्हणजेच झाड, किंवा या ठिकाणी आपण असंही चित्र काढू शकतो. आहे झ ब ला. अशा प्रकारे आपल्याला ह्या चित्रांवरून त्या चित्रांचं नाव म्हणजे शब्द वाचन घ्यायचं आहे. तर ज्या वेळेला मुलांना हे काय आहे हे आपण विचारल्यानंतर मुलं आधी चित्र पाहतात, चित्रावरून चित्र क प आहे, मग ते क्रमाने अक्षर वाचतात क प, मग ते म्हणतात हा प आहे. अशा प्रकारे आपल्याला चित्रांचं वाचन करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरून शब्द वाचन घ्यायचं आहे. आणि ह्या शब्द वाचनावरून मग आपण अक्षरांकडे जाणार आहोत. मग आपल्याला वाचून घ्यायचंय क प, घ, र, ब, द, क, क, म, ळ, स, ट, ई, ढ, ग, ग, व, त, ओ, ठ, य, ज्ञ, फ, ण, स, श, ह, र, न, ळ, न, थ, द, ग, ड, छ, त, ल, सु, ण, अ, क्ष, र, इ, मा, र, त, ए, क, उ, ख, ळ, उ, स, ऐ, र, ण, औ, ष, ध, अं, ग, ठी, ॲ, प, ल, ऑ, रेंज, झाड, झ, ब, ला. अशा प्रकारे आपल्याला सुरुवातीला चित्रावरून सरळ अक्षर वाचून घ्यायचे, सरळ शब्द वाचून घ्यायचे आणि त्यानंतर मुलांना उलट सुलट विचारायचं आहे. मग इथं प काढायचा, इथं क काढायचा आणि विचारायचं हे काय आहे, तर तो असा सरळ वाचून हा प ओळखणार आहे आणि मग या ठिकाणी प क असंच बाकीच्या चित्रांचं आपल्याला करायचं आहे. धन्यवाद.